हॅलो एव्हरीवन, लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्षचा चौथा गुरुवार, म्हणजेच आज शेवटचा गुरुवार आहे. आज उद्यापन आहे मार्गशीर्ष गुरुवारचं. तर त्यासाठी मी आज सकाळी सकाळी लवकरच उठले होते आणि मी सगळ्यात आधी झाडून वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं अंगण. त्यानंतर सण, काही असं सण म्हटलं की मला खूप आवडतं सडा टाकायला आणि खूप छान पण वाटतं सडा टाकल्यावर, एकदम दिसायला पण छान दिसतं, एकदम प्रसन्न वाटतं. त्यामुळं मी सडा टाकायला घेतला. तर सड्यासाठी मी इथं मी ते छोटे छोटे पाऊच भे पाऊच भेटतात पाच पाच रुपयाला, तर ते मी पाऊच आणत असते, कारण आम आमच्याकडे गाई नाही आहे, त्यामुळं मग शेण नाही आहे, तर त्यासाठी मी हे पाऊच वापरते. आणि हे पाऊच पाऊचचा सडा पण खूप सुंदर सडा दिसतो, म्हणजे एकदम रिअलच दिसतो आणि दो चार पाच दिवस टिकतो त्याचा कलर आणि एकदम सड्यासारखाच कलर दिसतो आणि एकदम असा प्लेन व्यवस्थित बसतो. तर हा सडा मला खूप जास्त आवडतो.
तर सडा टाकून झाल्यानंतर मी सकाळची सगळी कामं आवरून घेतली आणि मग नंतर पूजेची तयारी करायला घेतली. तर मी इथं तांब्याची भांडी काढली होती काही आणि काही दिवे होते, तर ते सगळे व्यवस्थित पुसून ठेवले आणि मग नंतर पूजेसाठी फुलं तोडायला घेतली. तर इथं आमच्या परसबागेतच खूप जास्त फुलं आहेत, तर फुलं तोडून घेतली आणि नंतर लगेच पूजेची मांडणी सुरू केली. तर त्यासाठी मी इथं एक स्वस्तिक काढलं आणि स्वस्तिकावर चौरंग मांडून घेतला. त्यावरती लाल कलरचं छान असं वस्त्र टाकून घेतलं आणि पूजेसाठी शक्यतो आपण लाल किंवा पिवळं असं वस्त्रच वापरत असतो. तर इथं मी एक ब्लाऊज पीस घेतला आहे देवीला साडी नेसवण्यासाठी. जे मी दरवेळेस तर साडीच घालते, पण ह्यावेळेस मी म्हटलं की ब्लाऊज पीसची साडी घालून बघा तर कशी दिसती. तर मी ह्या अशा प्लेट्स घालून घेतल्या ब्लाऊज पीसच्या समोरच्या साईडनी आणि मग त्याला सेफ्टी पिननी दोन्ही साईडनी सिक्युअर केलं आणि नंतर मग पुढच्या साईडनी पण तशाच प्लेट्स घालून घेतल्या. तुम्ही पुढं बघाच. ब्लाऊज पीसची साडी आपली रेडी होती. मग त्यानंतर मग मी कलशात पाणी भरून घेतलं. का खालच्या कलशात मला पाणी नव्हतं भरायचं, कारण मला त्यामध्ये अशी साडी थोडीशी आतमध्ये टाकायची होती. तर मग ते पुढचे पुढच्या ज्या आपण प्लेट्स घातल्या होत्या ना, ते तो भाग आहे हा समोरचा, आणि मग व्यवस्थित अशा प्लेट्स साईडला करून घेतल्या आणि मागच्या पण पिना काढून घेतल्या, सेफ्टी पिना, आणि मागून पण असं व्यवस्थित समोरच्या साईडला घेऊन तिथं पण एक सेफ्टी पिन लावून घेतली. सेफ्टी पिन लावून झाल्यानंतर देवीला मग दागिने घालून घेतले. इथं मी एक मोहनमाळ घातली होती, वरती एक चोकर होतं आणि एक मंगळसूत्र पण घातलं होतं मी. नंतर गजरा घालून घेतला. गजरा घातला की देवीचं रूपच एकदम खुलतं, एकदम देवी एकदम खुलून दिसते. नंतर मग रांगोळी काढून घेतली आणि समोर एक पाट पण मांडला होता, त्यावर पण वस्त्र ठेवून घेतलं आणि मग पटापट पुढची पण मांडणी सुरू केली. तर विड्याच्या पानाचं आसन देवांना दिलं होतं मी आणि त्यावरती थोडेसे तांदूळ टाकून घेतले आणि देवांना मी आधीच पंचामृत आणि पाण्याचा अभिषेक करून घेतला होता. मग गणपती बाप्पा, सरस्वती माता लक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता यांना सगळ्यांना स्थान दिलं आणि मग फळं पण पाच फळं ठेवून घेतले. त्यानंतर मग इथं मी आपले महत्त्वाचे छोटासा आपला ग्रंथ मार्गशीर्षचा कथेचा तर तो पण मांडून घेतला. आणि पलीकडच्या साईडला असं थोडंसं मोकळं वाटत होतं, तर मग मी तिथं पंचबाळं ठेवून दिलं आणि मग फुलं आपली वाहून घेतली. सगळी पूजा मांडून झाल्यानंतर मी कथेचं वाचन केलं आणि मग आरती करून घेतली. आरती करून झाल्यानंतर मी हळदी कुंकवाच्या तयारीसाठी इथं नॅपकिन घेतले होते. म्हटलं यामध्ये आपण ओटीचं सामान आणि आपलं कहाणीचा ग्रंथ तो देऊया. तर हळदी कुंकवासाठी मी पाच सुवासिनींना बोलावलं होतं, तर त्यांच्यासाठीच मी हे सगळे तयारी करत होते. आपल्या उद्यापनाचं हेच तर महत्त्व असतं ना, की पाच सुवासिनी बोलून हळदी कुंकवाचा छोटासा कार्यक्रम करायचा आणि मग सगळ्यांना एक एक फळ आणि देवीची कहाणी आणि ओटी व्य व्यवस्थित भरून मग उद्यापन करायचं. तर असं सगळं सादर संगीत मी माझं चालू होतं काम. माझी इथं सगळी तयारी चालू होती तोपर्यंत मग सासूबाईंना सांगितलं होतं की तुम्ही पाच सुवासिनींना घेऊन या. त्या हरिपाठाला गेल्या होत्या, तर तिथं सगळ्या बायका येतातच. तर मग त्यांनी पाच सुवासिनींना बोलवून आणलं घरी आणि मग त्या आल्यानंतर मग त्यांना चहा वगैरे केला आणि सगळ्यांनी देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर मग मी हळदी कुंकू लावलं त्यांना सगळ्यांना, त्यांचं दर्शन घेतलं आणि मग नंतर सगळ्यांना मग सगळ्यांची ओटी भरली. असं खूप छान उद्यापन माझं झालं. तर आजच्या दिवशी देवीने माझ्याकडून सगळं करून घेतलं, याचा मला खूप आनंद होता आणि जसं मला पाहिजे होतं तसं सगळं झालं. तर खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कसं उद्यापन केलं ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.